Pritam Yadav costume, Imran Khan blue costume.
जय शिवराय, मी मिलिंद खोत, Jara hatake YouTube channel आपले स्वागत आहे.
चलो पहलवान।
तर मंडळी, आत्ता आपण आहोत कुस्तीच्या मैदानात. आखाडा कुस्ती चालू आहे आणि इथे कुस्ती स्पर्धा चालू आहे.
Javeria Ansari red costume, Sanskriti Shinde blue costume,
इस कुश्ती के बाद 61 किलो ग्राम की कुश्ती चालू होगी. अंकुश यादव red costume.
Reshma Gautam
कृपया आप कमेटी से बात कीजिए.
चंदन पैलवान, खुशी बलिया, श्रुती गुप्ता चला आखाड्यावर. 42 किलो वजनी गटातील ही पहिली कुस्ती. चालू कुस्तीनंतर सर्व पैलवानांनी proper stretching, proper warm up करूनच आखाड्यावरती यायचं आहे. चालू कुस्तीनंतर Mariya Nishad red costume, Aditi Sharma blue costume ही कुस्ती येईल.
चलो पहलवान कुश्ती बीच में करो.
प्रियदर्शिनी ठाकूर हो, ही कुस्ती घेतली. ठीक आहे. मरिया निषाद रेड कॉस्ट्यूम मध्ये आखाड्यावर येऊन थांबा. अदिती शर्मा, अदिती शर्मा बरोबर कुस्ती. हा, अंशिका सिंग रेड कॉस्ट्यूम, हात वर कर अंशिका, हात ऊपर करो अंशिका. प्रियदर्शिनी ठाकूर, प्रियदर्शिनी. Mariya Nishad red costume, Aditi Sharma blue costume.
बहुत बढ़िया.
42 kilo वजनी गटातील ही कुस्ती.
Stand up. चलो चलो पहलवानों कुश्ती करो.
Aliya Shaikh red costume, Varsha Tiwari blue costume. 39 kilo वजनी गटातील कुस्ती. Aliya Shaikh red costume, Varsha Tiwari blue costume.
पहलवानों सीटी पे ध्यान दो.
Varsha Tiwari doctor Babasaheb Ambedkar.
आलिया.
चलो चलो, लढो लढो, पीछे जाने का ना, आगे लड़ने का. आराम से, अंदर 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 खेलो, अंदर खेलो. हाँ, सिंगल्स ओपन, सिंगल्स ओपन. आतमध्ये घे, सोडून आतमध्ये घे. Blue one.
मध्यंतरानंतर गुणफलक आहे.
थोडा थोडा पहलवान कुस्ती मध्ये करा.
लाल कॉस्ट्युम 4 गुण. चालू कुस्तीनंतर 33 kilo Palak Saroj blue costume.
Open open. आले आले. हा शूट चांगला होता. हो, मस्त शूट आहे.
Karan Patil, Rohit Gupta red costume, Karan Patil blue costume. चला पहलवान. Rohit Gupta second call.
ही पहिली कुस्ती.
Hello, Pritam Yadav red costume, Imran Khan blue costume. इस कुश्ती के बाद अंकुश यादव 61 किलोग्राम विरोध क्रिस सालुंके. Ankush Yadav red costume, Chris Salunke blue costume. पहलवान तैयार रहेंगे.
Nishad Khan, Nishad Khan red costume, Sana Shaikh blue costume. Sana Shaikh, चला आतमध्ये येऊन थांबा, आकड्यावर या. Sana Shaikh, first call to Sana Shaikh.
बहुत बढ़िया हाँ. और 3 point कुश्ती
Alina Shaikh, KD Gaikwad. Alina Shaikh red costume.
Pritam Yadav BA.
Alina Shaikh red costume, Anushka Muskan blue costume. Alina Shaikh, KD Gaikwad red costume, Anushka Muskan Kulfa road.
Ankush Yadav 61 के Ankush Yadav विरोध क्रिस साळुंके. अंकुश यादव रेड पे, क्रिस साळुंके ब्लू पे. चला पहलवान, इस कुश्ती के लिए
श्री Chhatrapati Shivaji Maharaj Paramparik Krida Mahakumbh या ठिकाणी आखाडा कुस्तीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासन आणि मुंबई महानगर.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून खेळाडूंना
Nishad Khan red costume, Sana Shaikh blue costume. Nishad, Nishad, Sana 33 kilo वजनी गट, कुस्ती नंबर 3.
तेरे को पहला बाय है ना.
उनको डाउन ही ऐसे चुप कर रहे हैं, कोई नहीं अपना.
Diksha Tiwari,
अच्छा मैं भी आ रही हूँ डिप्रेशन में.
Diksha Tiwari,
अगर हारे के डिप्रेशन में.
Diksha Tiwari, Diksha Tiwari red costume, red costume, red,
कुस्ती चालू करा.
red costume. Diksha Tiwari,
व्यवस्थापक महोदय से निवेदन है कि दो कुर्सी की व्यवस्था की जाए यहाँ पे.
Reshma Gautam blue costume.
व्यवस्थापक देखो,
Warning, warning, red warning. Costume पकडायचा नाही. कॉस्ट्युम ये इथे येऊन थांब.
अच्छे
रेड कास्ट्यूम.
पहलवानों सीटी पे ध्यान दीजिए.
रेड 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 रेडचा गेला तिकडे विचार त्यांना विचार. रेड रेड, अरे अरे, रेडचा पाय गेला, रेडचा पाय गेला ना. हे
फिजा खान.
अरे, रेडचा पहिला गेला पाय.
संस्कृती.
आता बाकी याचं सगळं पार्श्वभूमी माहिती आहे, क्रीडा भारती वगैरे ते काही सांगायची गरज नाही. पारंपरिक खेळांना प्रोत्साहन ते काय आपल्याला लिहिता येतं त्यामध्ये. लंगडी नाही आली.
ब्लू 3, रेड के 8 और ब्लू के 3 अंक की प्राप्ति हुई है.
मध्यंतरासाठी थांबलेली ही कुस्ती आणि गुणफलक आहे 8-0.
बहुत बढ़िया नाक.
रेड कास्ट्यूम संस्कृती 8 गुण, ब्लू कास्ट्यूम परिधान केलेली पैलवान फिजा 0 गुण.
4 पॉइंट हो गए. प्लस वापस 2 पॉइंट.
व्हॉलेंटियर, आपणास विनंती असेल की आपण सर्व ऑफिशियलसाठी पाण्याची सुविधा करायची आहे.
आजूबाजू रहो.
स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे.
कृष्णा यादव जिला पहलवान.
मी सतीश कदम, मुंबई उपनगर जिल्हा तालीम संघ खजिनदार, राष्ट्रीय पंच. या ठिकाणी आज 11 तारीख ते 13 तारीख या ठिकाणी क्रीडा महाकुंभ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350 वर्ष राज्याभिषेकाला निमित्त महाराष्ट्र राज्य सरकारतर्फे क्रीडा महाकुंभचं आयोजन केलेलं आहे.
आज के पहले सत्र की सभी कुश्तियां यहाँ पे बंद की जाती हैं.
त्यामध्ये मुंबई उपनगर, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर महातालीम संघ यांच्यातर्फे व मुंबई
ब्रेक के बाद, लंच के बाद फिर वापस कुश्तियां चालू होंगी इसी जगह
मनीषा मुखिया,
महानगरपालिकेतर्फे या ठिकाणी 3 दिवस कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
पे, इसी मैदान में. आप लोग सभी लोग लंच लेने के बाद में फिर वापस सेकंड सत्र के लिए हाजिर होंगे.
आज कुस्त्याचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे, सन्मानित पाहुण्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं
तब तक के लिए आपको धन्यवाद, अभिनंदन.
मनीषा मुखिया,
आहे आणि 13 तारखेला सर्व फायनलच्या कुस्त्या होऊन बक्षीस समारंभ आमचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
मनीषा मुखिया, कीर्ती मिश्रा,
यामध्ये पारंपरिक जे खेळ आहेत, लगोरी, लंगडी, खो खो, कुस्ती, या कुस्तीचं आयोजन या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि अंधेरी या ठिकाणी मुंबईचे जे तिन्ही तालीम संघ आहेत त्यांच्या वतीने ह्या कुस्तीचं आयोजन केलेलं आहे. चांगलं प्रोत्साहन या ठिकाणी, चांगल्या खेळाडूंचं उपस्थिती चांगली आहे, उत्तम पंचांची टीम या ठिकाणी उपस्थित लाभलेली आहेत आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी कुस्तीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आयोजकांचा मी धन्यवाद देऊ इच्छितो.
Red costume Fatima Ali Ahmad blue costume ही कुस्ती होईल. Aditi Sharma Varshanagar red costume, Fatima blue costume.
इस कुश्ती के बाद दीपक सरोज।
मध्यंतरासाठी 6 गुण. कीर्ती मिश्रा 1 गुण, मनीषा मुखिया 6 गुण. चला कीर्ती या आखाड्यावर, मनीषा चला. अखिलेश विचार करा.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कॉस्ट्युम परिधान केलेले पैलवान तांत्रिक चितपटीने 10 गुणांच्या फरकाने विजय झालेला आहे. तरी विजय पैलवानांचे हार्दिक अभिनंदन. मनीषा मुखिया.
जय बजरंगबली. ये डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर स्कूल के है स्टूडेंट. हाँ, और आप? GK mart. Okay.
GK मार्ग.
GK मार्ग.
नहीं.
नहीं, अभी से फर्स्ट टाइम खेला है.
फर्स्ट टाइम.
भाई, अच्छा लगा?
हाँ, सेकंड टाइम.
Second time, okay.
हम लोग जीतेंगे. ये वीडियो लाइक करिए, शेयर करिए, सब्सक्राइब करिए, कमेंट कीजिए. जय बजरंगबली.